पवार साहेबांची, अजितदादांची, पार्थदादाची, म्हणजे आमची तिसऱ्या पिढीची आज संबंध आहे. तिसऱ्या पिढीचे संबंधात दादांनी कधीही आमच्या नागरिक कुटुंबांना अंतर दिलं नाही. किचनपर्यंत जाणारा मी त्यांच्या एक सदस्य होतो आणि नाशिकला दादा येणार असले तर मला कोणाच्या मार्फत तरी फोन करायचे का मी नाशिकला येणार आहे, तिथं तू थांब. आणि आम्ही पण सर्व कुटुंब त्यांच्या सेवेसाठी हजर राहायचो. आमच्या चिरंजीवाच्या लग्नाला पण दादा आले होते आणि वेळोवेळी जोही काही दादांचं काम करण्याची पद्धत मी जवळून पाहिलेली, पवार साहेबांची पाहिली, पण दादांची जी सकाळी सहापासून तर रात्री बारा एक वाजेपर्यंत दादा, आणि असं नाही तो कोणत्या समाजाचा आहे, ते सर्व महाराष्ट्राच्या सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन चालणारा नेता, असं मी जवळून इतकं जवळून त्यांच्या बघितलं, असा नेता परत होणार नाही. महाराष्ट्राची जी ज जडणघडण ज्यांनी केली, पवार साहेबांनी केली, दादांनी केली, पण जे लोक सगळ्या समाजाचे बरोबर घेऊन ते चालले ना, असा नेता घडायला खूप वेळ लागतो. खूप संघर्षातून त्यांनी हे सगळं घडवलं आणि अशा दादांना असा मृत्यू नको यायला होता, पण काय जो आवडे देव देव सगळ्यांना तोच आवडे देवाला, अशाच म्हणीप्रमाणे आपण आता ते सहन करतोय. पवार कुटुंबियांना आणि महाराष्ट्राला सर्वांना दुःखातून बाहेर काढण्याची देव शक्ती देऊ आणि दादांना आता आपण देऊ शकत नाही अशा श्रद्धांजली ती देण्याची वेळ आलेली आहे. त्यांना देव परत जन्म देवो, ह्या महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी एवढं सांगतो.
अशी काय आठवण आहे तुमच्या आणि दादांच्या? तुम्ही चार दिवस बारामतीमध्ये सुद्धा होते, दादांची अनेक महत्त्वाची कामंसुद्धा तुम्ही बघितले.
हॅलो. राम.
काय जी अशी जवळची आठवण आहे तुमच्या आणि दादांची?
हो हो हो, तेच मी इथं पत्रकारांशी बोलतो आहे.
एक मैत्रीचं नातं होतं चांगलं, म्हणजे त्यांच्याशी सोडून आम्हाला कधी असं वाटलं नाही का ते वेगळ्या कुटुंबातले.
नाही बाहेर.
केव्हाही गेलं तर ते त्यांच्या घरापर्यंत आम्हाला येणं जाणं एकदम कुठलंही कोणाला विचारायचं नाही, डायरेक्ट आमची भेट होणं आणि कोणतंही काम असो, कशाचंही काम असो, दादा करायचे.
शेवटचं दादांबरोबर तुमची कधी भेट झाली असेल, बोलणं झालं असेल, काय सांगणार तो अनुभव?
तीन चार महिन्यापूर्वी मुंबईत त्यांच्या निवासस्थानी बोलवलं होतं, भेट झाली. एक कामानिमित्त गेलो होतो मी. काय काय चाललंय, कोणा कोण आमदार काय करताय, कोण मंत्री काय करताय, नाशिकची सगळी अशी विचारपूस त्यांनी ती करायची. कधी रात्रीचे दिवसा कधी फोन करायचे आणि का रे तो आमदार काय करतोय, तो खासदार, तो मंत्री काय करतोय, त्यांचं काय चाललंय, त्यांच्या म्हणजे ती माहिती ते घेत राहायचे कंटिन्यू. असे दादा पुन्हा होणे नाही एवढंच सांगतो.
ठीक.